आज आपल्या या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या धर्मशाळेचा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये भूमिपूजन सोहळा साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
सरक पुढं.
सद्गुरु सारखा आस्था पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी, या संत वचनाप्रमाणे आपल्या सर्वांचे आवडते गुरुवर्य परमपूजनीय प्रातस्मरणीय प्रयागगिरी महाराज भक्ताश्रम डोलारा महाराजांच्या शुभ हस्ते आज आपला भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
जय श्री राम.
महाराजांसोबत या ठिकाणी मोहनगिरी महाराज दत्त संस्थान हरबळा यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे. आदरणीय या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माधव महाराज येलुरकर यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे.
जय श्री राम.
या ठिकाणी आपलं प्रेम, या ठिकाणी आपले जगन्नाथ चक्रवार आपल्या साईबाबा संस्थान नांदेडचे ते सचिव आहेत, त्यांनी सुद्धा आपला सोहळा पाहण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आपले दुसरे मान्यवर आहेत स्वाभिमानी कुंभार समाजाचे राष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय विजयराजी देवडे साहेब, त्यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे. आणि या ठिकाणी आपल्या संस्थेतनं खरोखर अतिशय कमी दिवसामध्ये ही गगन भरारी घेतलेली आहे, यासाठी सर्वांचं सहकार्य सुद्धा आपल्याला मिळालेलं आहे. हे प्रेम सर्वांच्या प्रेमामुळे या गोष्टी या ठिकाणी होऊ शकल्या, कारण एवढ्या मोठ्या तीर्थक्षेत्रावरती जागा घेणं ही आपली ऐपत नाही. आपण सर्वजण वारकरी परिवारातले आहोत, अतिशय गरीब मंडळी आहोत. पाचशे पाचशे रुपयांना आपण या ठिकाणी देणगी गोळा करून जवळपास चोवीस लाख रुपयाची जागा, आणि आता आपलं एका जरी मजल्यात जरी काम करायचं म्हणलं तरी दहा ते पंधरा लाख रुपये त्या ठिकाणी आपल्याला खर्च येणार आहे.
जय श्री राम.
आपलं तर स्वप्न चार मजली धर्मशाळेचं आहे, पण भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा सत्य संकल्पाचा दाता पूर्ण करी मनोरथ या संत वचनाप्रमाणे खरोखर भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा सर्व कार्य करून घेणार आहे. आपण मात्र निमित्त मात्र आहोत. मग ते रामगुरुजीच्या नावात असेल, माझ्या नावात असेल, बाकी सर्वांच्याच आपल्या वारकरी परिवारात असेल, त्याच्यामध्ये कोणाचाही श्रेयवाद बिलकुल नाही. सर्व हे जे काही घडत आहे तुमच्या प्रेमामुळे, कोणताही एकटा मनुष्य त्याला काही करू शकत नाही. तुम्हा सर्वांचा या ठिकाणी सहकार्य, साधू संतांचा आशीर्वाद आपल्याला आहे, म्हणून हे निस्वार्थपणे चाललेली सेवा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा करून घेत आहेत.
जय श्री राम.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या भूमिपूजन सोहळ्याचे गुरुवर्य प्रयागगिरी महाराज यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या संस्थेचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे
मारुतराव
प्रेरणास्थान आदरणीय रावसाहेब मामा शिराळे व तसेच आपल्या सर्वांचे आवडते भागवताचार्य प्रभाकर महाराज कुईड यांना विनंती करतो की आपण पर्यागिरी महाराज यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
ए उंदरी का
मी मामाला आणि दादाला विनंती करतो आपण पर्यागिरी महाराजांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान करावा.
ते दे रे बालू. नाही नाही, चाल.
गाडी लावा बाजूला.
वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
मामा मध्ये
मामा मध्ये आणि महाराज इकडे बघा.
समोर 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 महाराज
हा, सर्वजण समोर. महाराज
बोला की.
झालं सर, बरोबर. दादा आला का?
या कार्यक्रमासाठी ज्यांची उपस उपस्थिती या ठिकाणी विशेष आहे, आदरणीय मोहनगिरी महाराज
दादा
दत्ताश्रम हरबळा महाराजांचा सत्कार करण्यासाठी मी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य दत्तराम पाटील येडके पात्रटकर व हरिनाम पाटील चिखलीकर यांना विनंती करतो, संस्थापक सदस्य त्यांनी मोहनगिरी महाराजांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान करावा.
जय श्रीराम.
कदम कदम असो बरा. हा
पुंडलिका वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
इकडं बघा.
गुरु
वरून घेऊन या. ते मोठा ब्रिज आहे की नाही?
ओके.
इकडे बघा, इकडं. नाही नाही नाही, ती मध्ये येते गाडी, तिथं लावू नका. किती बरं आहे. नाही, मध्ये येते, मध्ये येते.
राहू द्या गुरुदेव.
बरं, हॅलो काका.
साईबाबा मंदिर संस्थान नांदेड या संस्थेचे सचिव आदरणीय जगन्नाथ सावकार चक्रावार यांचा सत्कार करण्यासाठी मी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे संस्थापक सदस्य आदरणीय हरिभक्ती परायण प्रवीण महाराज वार्डीकर व तसेच संतोष पाटील कदम
छत्रपती महाराजाचा पुतळा आहे बघा. गजानन महाराजाचा मठ विचारा कोणी सांगतो, तिथं घेऊन या. हा.
सावकार मध्ये या.
देगावकर यांना विनंती करतो की आपण चक्रवार सावकार यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
थोडं मध्ये या.
हो.
हा, इकडे येऊ द्या.
नाही, तिकडे तिकडे तिकडे
नाही हो, इथंच यावं लागेल.
येऊ द्या हो, बॅनर बॅनर, हा बॅनर येते जरा.
हा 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 येते, गुरुचाही फोटो येते.
थोडं सरका. हा, इकडून व्हा तुम्ही, गुरुकुन व्हा, गुरुकुन व्हा.
नाही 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 होत. नाही नाही, घेता येते, घेता येते.
काय दादा?
हा बघा इकडे बघा.
हा महाराज इकडे घ्या. हा सगळेजण उभा राहा.
दोघांचंही लक्ष इकडे
महाराज
कदम इकडे,
कॅमेऱ्याकडे.
सध्या.
कदम थोडं मागे सगळं. हा ओके,
बघा
हा राईट.
चला ओके.
आलं साहेब.
हरिभक्ती परायण माधव महाराज येलुरकर यांचा यथोचित मान सन्मान करण्याकरता, सत्कार करण्याकरता आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे सल्लागार आदरणीय दत्तरामजी गोरटेकर माळकोटा यांना विनंती करतो की आपण सत्कार करता यायचा आहे. त्यांच्यासोबत शिवारी पांगरेकर त्यांना विनंती करतो की आपण गुरुवर्य माधव महाराजांचा सत्कार करायचा आहे.
महाराज कडे बघा. या तुमचा
ते ताई आहे.
हा, आता काय करा,
या महाराज. थोडं त्याला असं मध्ये होऊ द्या, म्हणजे तुम्ही येता.
नाही यायला यायला.
हा
हा
चला दोघं तिकडे तुम्ही आहे बरोबर.
मामा इकडे. हा, सगळेजण इकडे कॅमेऱ्याकडे, व्हिडिओ कडे बघा म्हणून नका एक सेकंड.
हा दादा
असं वाटतं थोडं जवळ.
आजूबाजूला कुठं आहे? फोटो बी आवडत.
हा
बरोबर फोटो घ्या, बरोबर
आजूबाजूला काय सांगा.
घेतले घेतले.
नाही नाही लांब होता.
घेतले घेतले.
हा इकडे बघ.
थोडं पलीकडच्या साईडला झालं तर महाराजांचा बी आला.
काय
नाही यायला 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 यायला.
हा येते
यानंतर मी आपल्याला दोन शब्दामध्ये आशीर्वचन देण्याकरता तुम्हा आम्हा सर्वांचे आवडते खरोखर आपल्या विनंतीला मान देऊन गुरुवर्य प्रयागगिरी महाराज यांनी या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देण्याकरता यांनी उपस्थिती लावलेली आहे. आपल्याला आर्थिक सुद्धा या ठिकाणी मदत महाराजांनी केलेली आहे. आपण प्रापंचिक मंडळी आहोत, पण महाराज या ठिकाणी संन्यासी असून सुद्धा आपल्यासोबत महाराजांचा आशीर्वाद आहे. खरोखर महाराजांचा या ठिकाणी मी आपल्या वारकरी परिवार परिवाराच्या वतीने अंतःकरणापासून ऋण व्यक्त करतो. इतकं प्रेम करणारं व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याला सर्वांना लाभलेलं आहे. महाराजांना विनंती करतो, आमच्या सर्व परिवाराला आपण दोन शब्दामध्ये आपले आशीर्वाद द्यायचे आहेत आणि आम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत.
मला सोडून महाराजचा सत्कार करायचा शालाने.
तुम्ही आला करा.
हा महाराज
हा
या ठिकाणी
ठीक आहे.
कृष्णा शाली.
साईबाबा संस्थान नांदेडचे सचिव आदरणीय
घ्यालो घ्यालो.
चक्रावार सावकार व त्यांच्या सुयोग्य पत्नी
तुम्ही या
हो
या या पुढे या.
त्यांना विनंती करतो की आपण महाराजांचा सत्कार करावा.
पहिला येऊ द्या लवकर या.
या
हार घ्या तिकडून.
बाई या. राम महाराज कुठे आहेत?
जय श्री राम.
या महाराज या.
त्यांचा सत्कार करायला महाराज करा.
ताई समोर जा फक्त. यायला येऊ द्या सावकार.
नामदेव महाराजांचा मठ विचारायचं
हम्म उभा टाका मग.
साहेब कोणाला फोन हा?
नाहीतर महाद्वार आपला हे चंद्रभागा नदी विचारा.
उज्ज्वला सेतू विचारा मग.
काय?
उज्ज्वला सेतू, सेतू उज्ज्वला.
उज्ज्वला सेतू विचारा.
तुम्ही असं मध्ये वा थोडं.
कोणाला फोन?
सावकार मध्ये वा इकडे या ना.
हा हा हा
उज्ज्वला सेतू,
हा, इकडे पहा.
जवळ.
लोकेशन पाठेल नाही का?
ताई थोडं पुढे सरका.
हा, इकडे इकडे समोर सर्वजण.
उज्ज्वला सेतू किंवा नामदेव महाराजांचा मठ, दोन्हीपैकी कोणते विचारा?
ओके.
सावकार इकडे बघा.
दोन्हीपैकी कोणते विचारायचे?
हा
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. दुसरं महाराज
सफल करा, सफल करा.
चक्रावार सावकारकडून या ठिकाणी मोहनगिरी महाराज यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित मान सन्मान होतो आहे.
बुकेच
ओके.
ते मा- माधव महाराज तुमच्या हातातला हार द्या, हार द्या त्यांना.
अर्ध अर्ध अर्ध
महाराज हा, महाराजांच्या हातातला.
हा, इकडे
हा इकडे बघा.
सावकार थोडं मागे सरका.
हा
इकडे पाहायचं समोर.
ओके, झालं, चला.
चला राम महाराज तुमच्या या या या
राम महाराज.
नाही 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 नाही.
आणले त्यांनी.
आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री हरी भक्तिपरायण राम महाराज पांगरेकर यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित मान सन्मान आपल्या सर्वांचे आवडते जगन्नाथ सावकार चक्रावार व त्यांच्या सुयोग्य पत्नी त्यांचा सत्कार करत आहे.
एक हार द्या, हार घ्या. पुंडलिक वरद.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान.
तुम्ही लावा, लावा.
हा हा
हा घ्या. हा इकडं बघा.
जय श्री राम.
थोडस हा
शिवाच्या नंतर
सर इकडे पाहिजे कॅमेऱ्याकडे.
चला.
बुकमध्ये हो.
हा, सांगू नंतर नाव सांगू. तुझ्याकडे ठेव पैसे.
यानंतर आपल्याला आशीर्वाद आशीर्वचन देण्याकरता, शुभाशीर्वाद देण्याकरता, आपल्याला शुभेच्छा देण्याकरता गुरुवर्य पर्यायगिरी महाराजांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन शब्दाचं मनोगत व्यक्त करायचं आहे. आदरणीय पर्यायगिरी महाराज.
आता बोलू नका कोणी.
बोलू नका, खाली बसा.
मोबाईल वाले थोडं खाली घ्या आता.
हा हा, काही करू नका आता.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनं सदृशतत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं गणितं सद्गुरु तत्नमामि. सद्गुरु महाराज की जय. ओम नमः पार्वती पते शिव हर हर महा.